रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यातला आरोप प्रत्यारोपांचा सामना अजूनही सुरूच आहे. धंगेकरांनी पुन्हा एकदा मोहोळ यांच्यावर नवा आरोप केला, तर धंगेकरांच्या आरोपांना मोहोळ यांनी देखील जशास तसं प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाहूयात.
महापौराच्या काळामध्ये बडेकरांची गाडी, महापौरांचा लोगो तिथं घाण ठेवला, महानगरपालिकेला बिल्डरांची इथं घाण ठेवली.
मी तुम्हाला सांगतो, पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष, महानगरपालिकेची गाडी वापरली नाही.
जैन बोर्डिंग जे विद्यार्थ्यांचं हॉस्टेल होतं, मुरली मोहोळांच्या मंत्रिपदाचा गैरवापर करून त्याच ठिकाणी हा गैरव्यवहार केलेला.
मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही, मला काही उत्तर द्यायचं नाही. आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत.
शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर रोज नवनवीन आरोपांचे बॉम्ब फोडतायत. पुन्हा एकदा गंभीर आरोप करत धंगेकरांनी मुरलीधर मोहोळांवर शरसंधान साधलं. मोहोळ यांनी महापौर पदाचा अपमान केला. महापौर असताना त्यांनी एका बिल्डरची कार वापरली असा आरोप धंगेकरांनी केलाय. त्यामुळे धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ या वादाचा नवा अंक सुरू झालाय. मुरलीधर मोहोळ यांच्या जैन हॉस्टेल खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचे अनेक पुरावे पुणेकरांनी गेल्या काही दिवसात पाहिले. मुरलीधर मोहोळ महापौर असताना ते पुणे महानगरपालिकेची अधिकृत शासकीय पाटी लावून महापौर पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा वापरायचे. ही गाडी ना मोहोळ यांची होती ना पुणे महानगरपालिकेचं शासकीय वाहन. ही गाडी होती कोथरूडच्या बढेकर बिल्डरची. हे तेच बिल्डर आहेत ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी करण्यासाठी दोन नंबरचा लिलाव लावला आणि हे देखील पुन्हा मुरलीधर मोहोळ यांचे पार्टनर आहेत. या बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होईल असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले असा सवालही धंगेकरांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये केला आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या मागे लागलेल्या आरोपांचं ग्रहण सुटण्याचं नाव घेत नाहीये. आधी जैन बोर्डिंग आणि आता बिल्डरच्या कारवरून त्यांना पुन्हा कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न धंगेकरांनी केलाय. तर धंगेकरांच्या आरोपांना मुरलीधर मोहोळ यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय.
त्यांनी महापौराच्या काळामध्ये बडेकरांची गाडी, महापौरांचा लोगो तिथं घाण ठेवला, महानगरपालिकेला बिल्डरांची इथं घाण ठेवली आणि बिल स अस्मिता जी आमची महापौर म्हणून जी पाटी असते किंवा महापौर म्हणून एक मोठं सर्वोच्च पुणे शहरामधलं पद असतं, हे पद तुम्ही नेऊन पुणेकरांचं पद किंवा तुम्हाला दिलेला सन्मान बिल्डरांच्या दारात तुम्ही घाण ठेवला. तेच आता ह्याचंही उत्तर त्यांनी आपल्याला दिलं पाहिजे.
मी तुम्हाला सांगतो, पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष, महानगरपालिकेची गाडी वापरली नाही. राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी, गाडी कुठली आहे? बडेकर प्रॉपर्टीज. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिपमध्ये मी पार्टनर आहे, त्या पार्टनरशिपमधली माझी गाडी मी वापरली, मी स्वतःची गाडी वापरली, स्वतःचं इंधन वापरलं.
जैन बोर्डिंग जमीन प्रकरणावरूनही मोहोळांवर धंगेकरांनी आरोपांची मालिका सुरूच ठेवली आहे. मंत्रिपदाचा गैरवापर करून मोहोळ यांनी जमीन हडपल्याचा आरोप पुन्हा एकदा धंगेकरांनी केला. धंगेकरांच्या आरोपांनंतर मुरलीधर मोहोळ यांनी देखील धंगेकरांवर कोथरूडमधील एक जमीन हडपल्याचा गंभीर आरोप केलाय.
जैन बोर्डिंग जे विद्यार्थ्यांचं हॉस्टेल होतं ते ज्या पद्धतीने शासकीय यंत्रणा त्यांनी ताब्यात घेऊन ज्या पद्धतीने त्याचे खरेदी विक्रीचे व्यवहार केले, प्लॅन पास केला, बँकेचं कर्ज काढलं आणि सगळं बोगस यंत्रणा ती मुरली मोहोळांच्या मंत्रिपदाचा गैरवापर करून त्याच ठिकाणी हा गैरव्यवहार केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये टेंडर प्रक्रिया असेल, धर्मादाय आयुक्त असेल, हे सगळं संगतमताने ती जागा हडपण्याचा प्रयत्न केला.
मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही, मला काही उत्तर द्यायचं नाही. आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत. बघा, दोन हजार अकराला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल आहे, जमीन बळकावली कोथरूडमध्ये, त्याला अटकपूर्व जामीन, त्यांनी जामीन न घेता पळाला होता, तो जामीन कुठं तरी त्याला मिळाला, मला काही माहित नाही. असे गुन्हे त्याच्यावरती रे बाबा नो. हे बघा ना तुम्ही, वक्फ बोर्डाचा गुन्हा आहे, हा गुन्हा आहे, दहा गुन्हे आहेत. माझ्यावर एक गुन्हा दाखवा.
धंगेकर आणि मोहोळ यांच्यामध्ये सुरू असलेल्या वादावरून मराठा आंदोलक रमेश पाटलांनी धंगेकरांना फोन केला. तुम्ही जे काम करताय ते काम चंद्रकांत पाटलांनी करायला हवं असं रमेश पाटलांनी धंगेकरांना सांगितलं. यानंतर धंगेकरांनी दिलेल्या प्रतिक्रियेची देखील चांगली चर्चा सुरू आहे.
हॅलो.
हॅलो, धंगेकर साहेब बोलता का सर?
हं. हो.
साहेब, मी छत्रपती संभाजीनगर मधून रमेश पाटील बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता.
तुम्हाला विनंती आहे, काय बोलू बिलू नका मला.
अरे नाही नाही भाऊ, ऐका ना भाऊ, ऐका ना भाऊ, प्लीज भाऊ.
मी छोटा, काय बोलू नका मला. तुम्ही काहीतरी मला शिव्या बिव्या देता नंतर प्लीज.
भाऊ नाही नाही बोलणार भाऊ, ऐका ना भाऊ, शब्द आहे माझा.
मी लय वर्ष वाट बघतोय तुमच्या फोनची, आलाय मला आज.
भाऊ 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 ऐका ना भाऊ, तुम्ही जे तुम्ही नाही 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 बिलकुल, तुम्ही जे काम करताय ना, नाही नाही ऐका ना भाऊ, तुम्ही जे काम करताय ना, ऐका ना, नाही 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 तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ, ते यांनी चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे, एवढं मला कळतं.
मला काय बोलू नका एवढी विनंती. मी गरीब कार्यकर्ता आहे, मला तुम्ही काहीतरी शिव्या बिव्या देता नंतर. नाही, तुम्ही बोलता बोलता माझी काहीतरी घसरण करतात. नाही ना, मला काय फक्त माझी विनंती, मला गरीबाला काय बोलू नका लय जॉब.
का बरं माहिती भाऊ, काय?
नाही, मी म्हणलं जास्त बोलायच नको. तो बाबा बोलता बोलता गोड बोलतो, नंतर शिव्या घालतो. त्यांनी नारायण राणेंना घातल्या, सगळ्याच नेत्यांना घातल्या. म्हटलं आपलं आपली वाट नको लावायला, त्याची माफी मागून मोकळा.
आणि त्याचा फोन कशासाठी आला होता, कुठल्या मुद्द्यावर?
ही सुरुवातच त्याची असती. गोड बोलतो पहिल्यांदा, मग चांगलं बोलतो आणि नंतर मग शिव्या द्यायला सुरुवात करतो. त्यापेक्षा त्याचं बोल बी नको, गोड बी नको, त्याला आपलं जय महाराष्ट्र म्हणतो जा बाबा.
रवींद्र धंगेकरांच्या आरोपांनंतर वादाचं मोहोळ उठलंय. धंगेकरांच्या आरोपांना मुरलीधर मोहोळ यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे या दोघांमधला वाद इथवरच न थांबता आणखी वाढण्याची शक्यता आहे. निलेश खरमरे, झी चोवीस तास, पुणे.
Zee Chowis Taas.